स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
एकशे एकोणनव्वद कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडली असली तरी या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांना आपला पराभव मान्य नसल्याचं दिसून येतंय. केवळ सहा हजार मतानं सुधाकर घारे यांचा निवडणुकीत निसटता पराभव झाला होता आणि महायुतीचे उमेदवार शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे दुसऱ्यांदा मतदारसंघात निवडून आले होते. मात्र महेंद्र थोरवे यांनी हा विजय कूटनीती अवलंबून आणि मतदारसंघात अपप्रचार तसंच बळाचा वापर घडवून आणून माझा पराभव केल्याचा आरोप सुधाकर घारे यांनी करत हायकोर्टात याचिका दाखल केली होती. अखेर ही याचिका हायकोर्टानं स्वीकारली असून यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांच्या आमदारकीवर धोका निर्माण होणार का असा प्रश्न उपस्थित होतोय.
कर्जत खालापूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांच्याकडून शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या निवडणूक विजयाला आव्हान देणारी याचिका नुकताच चार दिवसांपूर्वी हायकोर्टात दाखल करण्यात आली होती. अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांच्या विरोधात महेंद्र थोरवे यांनी खोटा अपप्रचार, भ्रष्टाचार, डमी उमेदवार उभे करून चुकीच्या आणि भ्रष्ट पद्धतीनं निवडणुकीमध्ये निसटता विजय मिळवला आहे असं या याचिकेत म्हटलंय. सोबतच महेंद्र थोरवे यांचा हा विजय कर्जत खालापूरमधील जनतेला मान्य नाही असं देखील म्हटलेलं आहे. महेंद्र थोरवे यांच्याकडून खोटा अपप्रचार, भ्रष्टाचार, दादागिरी, डमी उमेदवार याबाबतचे सर्व पुरावे हायकोर्टात याचिकाकर्ते कर्जत खालापूर विधानसभा अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी दाखल केलेले आहेत. दरम्यान हे पुरावे तपासूनच हायकोर्टानं आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधातील याचिका मान्य करत हायकोर्टामध्ये याचिका दाखल करून घेतली आहे. एकूणच शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या आमदारकीमध्ये अडचणी वाढण्याची शक्यता असून त्यांच्या डोक्यावर आमदार अपात्रतेची टांगती तलवार असणार आहे. त्यामुळे हायकोर्टात सुनावणीत निकाल कुणाच्या बाजूने लागतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.